आधुनिक बदलत्या जीवनशैलीमुळे दिवसेंदिवस स्थौल्य, मधुमेह, उच्च रक्तदाब, मूळव्याध, भगंदर, उदरवात, सूज अशा वेगवेगळ्या तक्रारींनी कंटाळलेल्या रुग्णांची संख्या नित्य वाढत आहे. बहुतांश या व्याधींनी पीडित व्यक्तींचंच घोरण्याचं प्रमाण हे जास्त असतं. मात्र संबंधित व्यक्तीला आपण स्वतः घोरत आहोत हे सुद्धा कळत नाही. मात्र त्याचा उपद्रव शेजारी झोपणाऱ्याला होत असतो. घोरण्याची प्रमुख जी दोन कारणं आहेत ती टाळली तर अगदी महिन्याभरात यावर आपण विजय मिळवू शकता. ती दोन कारणं म्हणजेच सर्वप्रथम आपल्या पचनशक्तीच्या बाहेर जड पदार्थांचा आहारात समावेश असणं आणि पुरेशा व्यायामाचा अभाव. म्हणजेच घोरणाऱ्या व्यक्तीने वेळेवर जेवण करणं, संध्याकाळी लवकर जेवणं, जेवणापेक्षा दोन घास कमी खाणं आणि जेवणानंतर पंधरा ते वीस मिनिटं फिरणं, हे जर केलं तर घोरण्याचं प्रमाण लवकरच निश्चितपणे कमी होऊ शकतं. तसंच हे करत असताना संबंधित रुग्ण ज्या व्याधीने पीडित आहे वर आपण बघितल्याप्रमाणे, तर त्या व्याधींवरील औषधं नित्य नियमित घेणं आवश्यक आहे. घोरणं हे अजीर्णामुळे जर असेल तर अजीर्णावरील औषधोपचार ही वेळेवर घेतलीत तर घोरण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. पोटात कृमी म्हणजेच जंतांची समस्या असेल, शंका असेल तर कृमीनाशक औषधं विशेषतः विडंगारिष्ट हे पंधरा दिवस घेतलं तर त्यात त्यामुळेही घोरणं कमी होण्यासाठी मदत होते. अवेळी जेवण, भरपूर प्रमाणात जेवण, दुपारची झोप, रात्रीचं उशिरा जेवण, वेगवेगळ्या प्रकारची व्यसनं हे सर्व टाळावं. घोरण्यासंदर्भात जर दिवसेंदिवस दुर्लक्ष केलं तर त्याचे शरीरावर अनिष्ट परिणाम होऊ शकतात, कारण प्रचंड प्रमाणात वायू वाढून हृदयरोग, पॅरालायसिस, अर्धांगवात यांसारखे विकार होऊ शकतात. म्हणूनच prevention is always better than cure याप्रमाणे जर सुरुवातीलाच आपण या संदर्भात नियम पाळले, उपचार घेतले तर यातून लवकरात लवकर आपण मुक्त होऊ शकता. जेव्हा अशांत वायू प्रवाहामुळे वरच्या श्वासनलिकेतील पेशी ऊती मऊ होतात, त्यामुळे घोरणं उद्भवतं. ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया सारख्या गंभीर समस्या यामुळे उत्पन्न होऊ शकतात. घोरण्याचा परिणाम हा आपल्या जोडीदारावरही होत असतो. विशेषतः चाळीस टक्के पुरुष तसंच चोवीस टक्के स्त्रियांवर याचा परिणाम होतो.
झोपमोड होणं, मनस्थिती प्रभावित होणं, भावनिक नात्यावर त्याचा परिणाम होणं, उत्पादकता म्हणजेच प्रोडक्टिव्हिटी कमी होणं यांसारख्या समस्या त्यामुळे उद्भवू शकतात. घोरण्याची समस्या ही नाकातून उत्पन्न होते. जेव्हा काही कारणांमुळे नाकातून श्वासोच्छ्वास घेण्यास अडथळे येतात तेव्हा शरीर तोंडाने श्वास घेण्यास प्रवृत्त होतं आणि त्यामुळे घोरणं उद्भवतं. अशा वेळी प्राणायाम, योग यांचा उपयोग खूप छान प्रकारे घोरणं कमी करण्यासाठी होऊ शकतो. धन्यवाद.